प्रार्थनेने करतो. सो मंगळागौरीची या जागर मंगळागौरीचा या कार्यक्रमाची सुरुवातही आम्ही आम्ही स्वतः सृजन सख्यांनी लिहिलेल्या मंगळागौरीच्या आरतीने करतोय, जी आजच्या काळाला धरून आहे. अशी ही आरती तुम्हाला सगळ्यांना जरूर आवडेल, आम्हाला खात्री आहे.
एक शक्ती तुझ्यावरी ग साऱ्यांची भक्ती, आम्हावरी नित्य कृपा करी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. विद्येची निष्ठा उद्यम कास, साहस संयम धरावा खास. आळस मनाचा गर्व यशाचा सोडून देऊ सत्वरी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. नोकरी धंदा असावा खास, त्यासाठी लाभू दे साऱ्यांची साथ. प्रेम भावना रुजवी मनात, समृद्धी घरोघरी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चिमण्या पाखरांची किलबिल छान, ज्येष्ठांचा होत असे योग्य सन्मान. नांदो घरात सुख समाधान, मागणे तुझी आदारी. जय देवी मंगळा गौरी. श्रावण सरी चिंब झाली वसुंधरा, सृजन सख्या फुगडी घालण्या आल्या तुमच्या घरा, आल्या तुमच्या घरा. सृजन सख्या फुगडी घालण्या आल्या तुमच्या घरा, आल्या तुमच्या घरा. फुगड्या खेळायला सुरुवात करा, सुरुवात करा. विहार असावा नित्याचा, निरोगी जीवनाचे महत्व सांगे चौफुल हा ग सख्यांचा. निरोगी जीवनाचे महत्व सांगे पंचफुला ग सख्यांचा.
वाव, क्या बात है.
निरोगी जीवनाचे महत्व सांगे षटफुला ग सख्यांचा.
वाव.
बुगडीच्या जोडीला चंद्र हाय, फुगडी खेळतायत नाजूक नाय नाजूक नाय, फुगडी खेळतायत नाजूक नाय नाजूक नाय. फिरता फिरता बारीक दळत घर घर फिरत जात, स्वभावाचे कौलार व्यक्त मना मनात नात, मना मनात नात. ते घरात फिरून तिरसुणी तिरसुणी, घरात फिरून तिरसुणी तिरसुणी. एक टिकली हरवली गंगेत जाऊन बुडाली, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा.
बोर्ड्याच्या खाली रुपाया, भाऊ माझा शिपाया, शिपायाने केली बायको, ती गेली टाकाला, विंचू चावला नाकाला. तीन धन पतुडी पतुडी धन पतुडी पतुडी धन पतुडी पतुडी धन पतुडी पतुडी. खोबऱ्याची वडी पहा कशी घालतात बस फुगडी बस फुगडी, पहा कशी घालतात बस फुगडी बस फुगडी. बांध नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, गोमो माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो हैया
आणि जसे एका दिशेने जोरजोरात वल्हव वल्हवत आपली बोट पुढे घेऊन जातात, तसंच काहीसं हा खेळ बघताना आपल्याला वाटणार आहे. बघूया केरळी होडी, ज्यांना खाली बसता येते त्यांनी पटापट आमच्या या फक्त होडी हलवण्याची ऍक्शन करायची. या
हो वल्लभ रे रामा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, नाव पाण्यामध्ये बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, वल्लभ रे नाखवा हो वल्लभ रे रामा, वल्लभ रे नाखवा हो वल्लभ रे रामा. पडवळ बुम पडवळ बुम पडवळ बुम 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 बुम.
वा वा
माक्याला पिकवारी माता फुट ग पोरी, माक्याला पिकवारी दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
मोरया मोरया मोरया.
आपण पहिले प्रथम पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. लता वहिनींचं पण आपण स्वागत करतो आपले भेटवस्तू देऊन. खूप कंजूसी करता तुम्हाला सर्वांना. टाळ्यांचं टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा.
केलेली आहे, पण आता आपले सगळे मान्यवर स्थानापन्न झालेले आहेत, त्यामुळे आम्ही आमच्या
तुम्ही पण खेळायला.
One two three start. चढूबाई चढू तांदूळ चढू व्हायला, चढूबाई चढू तांदूळ चढू, बासमतीचे तांदूळ चढू, बासमती तांदूळ कशाला कशाला, तुला करायचंय जेवायला जेवायला. चढूबाई चढू तांदूळ चढू, चढूबाई चढू तांदूळ चढू, चढूबाई चढू तांदूळ चढू. तारी घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी. कुकुचकू बाई कुकुचकू, कुकुचकू बाई कुकुचकू, कुकुचकू बाई कुकुचकू, कुकुचकू बाई कुकू. मुरडा पायावर चढला बांबुर्डा, किती ग बाई घाणेरडा, कोणीतरी त्याला चिरडा. कचकिरडा पायमुरडा, कचकिरडा पायमुरडा, कचकिरडा पायमुरडा. बैलांच्या लागल्या झोंबी ग लागल्या झोंबी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी. पंढरपुरीचं काय काय लेणं ग काय काय लेणं, पंढरपुरीचं कुंकू लेणं ग कुंकू लेणं. दोन दोन बैलांच्या लागल्या झोंबी ग लागल्या झोंबी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी. कुरकुली ग कुरकुली सोनियाची हाती, कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. कोणाला नाचते सोनाराची, कोणाला नाचते सोनाराची, कोणाला नाचते सोनाराची, कोणाला नाचते सोनाराची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लोखंडाची हाती, कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लोखंडाची. कोणाला नाचते लोहाराची, कोणाला नाचते लोहाराची, कोणाला नाचते लोहाराची, कोणाला नाचते लोहाराची. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. टप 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 टप.
वा वा.
गोडतोडे घालू आपण नटूश, हटूश पानबाई हटूश, पैठणी नेसू नटूश, बांगडी घालू नटूश, मेखला लावू नटूश, नेकलेस घालू नटूश, लिपस्टिक लावू नटूश, हटूश पानबाई हटूश, गोडतोडे घालू आपण नटूश.
वा वा वा, टाळ्या वाजवा डान्स त्यांचं स्वागत करा.
गोटा घालीन म्हणते पिंगोटा, कंबर लावली लावली लावली, ताम तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली, ताम तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली. टांगले गरम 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 खाली आले, कपड्याचा कट्टे फिरू लागले. Sir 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 sir.
धन्यवाद. धन्यवाद.
असावा नित्याचा, निरोगी जीवनाचे महत्त्व सांगे षटकुला ग सख्यांचा. निरोगी जीवनाचे महत्त्व सांगे चौफुला हा ग सख्यांचा.
ठक ठक मारा.
सर्व गणपती सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रणरागिणी एका दमामध्ये सर्व खेळ खेळून दाखवले. महापालिकेचे महिलांनी सगळ्या एका दमात सुंदर खेळ खेळला, छान खेळलं. आणि सुरजन सख्या, ओके, त्यांचे जे गात होते ना, जे कोण, खूप चांगला आवाज आहे हा तुमचा, खूप छान आहे. आणि ते जे खेळ होते आम्ही पूर्व खे-, पूर्वी खेळत होतो, ती गाणी आज मला ऐकायला मिळाली. आणि मी पण खूप खेळायची पहिला. तुम्ही मला फुगडी घालायला बोलवलं, पण मी ना आज नाही, म्हणजे पाय दुखतात ना म्हणून मी आज नाही खेळली, नाही तर मी खूप खेळते. हा, आणि सगळ्यांना पुन्हा एकदा अशाच ताकद राहू दे, गणपती बाप्पांनी देऊ दे. आणि सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या महिलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
हमारी अपनी जीवन का प्रदर्शन जो कि आधुनिक युग में खो गया है. आज मॉडर्नाइजेशन के युग में हम सारे ये मूवमेंट्स बॉडी के भूल चुके हैं जो कि हम खेल खेल में करते थे, और हमारी फिटनेस का एक मूल कारण था ये फेस्टिव फेस्टिविटीज, ये सेलिब्रेशन. उसका एक इतना इतना खूबसूरत दर्शन आज मिला है. बहुत बहुत धन्यवाद इस दर्शन के लिए और बहुत बहुत आप लोगों को बधाई इस प्रदर्शन के लिए. Thank you.